नमस्कार, आपण आता या ठिकाणी आलो आहोत नवलेवाडी या ठिकाणी. जी आपण लावलेली या ठिकाणी सीताफळाची झाडं आपण पाहू शकता, ही आत्ता छाटलेली आहेत आणि येत्या पुढील 4 महिन्यामध्ये आपल्याला याला आता सीताफळाची फळं आपल्याला खायला मिळतील. या ठिकाणी ड्रीप बी पाणी बिनी व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
तिने तिकडे ते लावले तर तिला पद्मश्री दिली.
आपण या ठिकाणी ही लावलेली केशरी आंब्याची झाडं अतिशय चांगल्या पद्धतीने याची वाढ झालेली आहे.
बिया द्यायची ती लोकांना, नाही का, वेगवेगळ्या प्रकारच्या.
म्हणजे आपण जी काही पहिली झाडं लावलेली आहेत ती अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्याची वाढ झालेली आहे. सर्व आपले नवलेवाडीकर ग्रामस्थ आणि खास करून प्रमोदजी ढगे या मंडळींनी या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने या झाडांची काळजी घेतलेली आहे. येत्या पावसाळ्यामध्ये आपण पुढच्या प्लॉटमध्ये यावर्षी आपण झाडं लावणार आहोत. पहिली झाडं आपण पाहू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीने वाढलेली आहेत. पाण्याची कमतरता असूनसुद्धा या ठिकाणी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी मदत केल्यामुळं या ठिकाणी पाण्याची व्यवस्था चांगली झाली.